kalamboli वसाहतीमधील सेक्टर पाच ई येथे सिडको मंडळाकडून समाज मंदिराच्या इमारतीमधील कोरोना साथरोग रुग्णालयाचे हस्तांतरण झाल्यावर पनवेल महापालिकेने ही इमारत पाडून पुन्हा नव्याने रुग्णालयासाठी इमारत बांधण्याचा निर्णय पालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी घेतला. इमारत उभारणीसाठी सुमारे सात ते आठ कोटी रुपयांचा खर्च आणि या रुग्णालयातील वैद्यकीय साहित्यासाठी सुमारे वीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सत्तावीस कोटी रुपये खर्च करून पनवेल महापालिका kalamboli येथे पालिकेचे पहिले पन्नास खाटांचे साथरोग रुग्णालय येथे सुरू करणार आहे. समाज माध्यमाद्वारे पैसे कमविण्याचे आमिष दाखवून एका महिलेची सुमारे बेचाळीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. संबंधित महिलेने तक्रार दाखल केल्यानंतर वाशी पोलीस ठाण्यात फसवणूक करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ऑनलाईन टास्क पूर्ण करा, भरपूर पैसे कमवा असे आमिष दाखवून एका महिलेची एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार पाचशे ब्याऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे.